नमस्ते, Smitasgalleyमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. इथे मी गावठी कडवे वाल घेतलेले आहेत. हे चॉकलेटी आणि लाल कलरचे असतात. आपण पावटे घेतलो ते सफेद असतात, तर हे गावठी कडवे वाल आहेत. हे 2-3 दिवस आधी मी भिजत घातले होते आणि त्याला चांगले मोड काढून घेतलेले आहेत आणि सोलून घेतलेत. आता ह्याची आपण आमटी करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे वाटण घेतलं आहे. कांदा, आलं, लसूण, कोथिंबीर, हिरवी मिरची आणि थोडंसं खोबरं घेतलं आहे. आता हे सगळं साहित्य आपण चांगलं खमंग असं भाजून त्याचं बारीक असं वाटण तयार करून घेणार आहोत. इथे मी गॅसवरती कुकर ठेवला आहे. गॅस चालू करूया. कुकर गरम झाला की त्याच्यामध्ये एक छोट्या 2 पल्या आपण तेल घालूया. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालूया, पाव चमचा हिंग घालूया आणि 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलीत ती त्यात घालूया. एक छोटा टॅमॅटो घेतला आहे चिरून, तो पण त्यात घालूया आणि व्यवस्थित टॅमॅटो आपला मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. टॅमॅटो आपला चांगला मऊ झालेला आहे. आता आपण गॅस बारीक करूया आणि सुके मसाले घालूया. 1 चमचा मिक्स मसाला, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद आणि 1 चमचा गरम मसाला घालूया आणि हे मसाले सगळे व्यवस्थित स्लो गॅसवरतीच परतून घेऊया. मसाले आपले छान परतून झालेत. यात आपण आता सोललेले वाल घेतलेत ते पाण्यातून काढून ह्याच्यामध्ये घालूया. असे सगळे वाल फोडणीवर घालून घेतलेत. आता ते आपण व्यवस्थित मिक्स करूया मसाल्यामध्ये. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया आणि आपण जे वाटण वाटून घेतलं आत्ता चांगलं भाजून ते याच्यामध्ये आपण 2 मोठे चमचे वाटण घालून घेणार आहोत. ही भाजी मी 5 माणसांसाठी करते म्हणून मी 2च चमचे मसाला घालते. तुम्ही जास्त माणसांसाठी करणार असाल तर जास्त घाला. आता इथे मी याच्यामध्ये 1.5 ग्लास पाणी घालते. 1 ग्लास घातला आहे, हा अर्धा ग्लास आहे. पुन्हा व्यवस्थित मिक्स करूया आणि वरती झाकण लावून त्याला एक शिट्टी करून घेऊया. एका शिट्टीमध्ये वाल चांगले शिजतात. असं आपलं एक शिट्टी होऊन कुकर गार झालेला आहे. तुम्ही बघू शकताय मस्त आमटी एकदम कलरफुल तयार झालेली आहे. तुम्हाला मी दाखवते एका शिट्टीमध्ये हे कडवे वाल छान शिजतात. हे बघा एकदम मऊ झालेले आहेत.
अशी आपली आमटी मस्त तयार झाली आहे. वास तर खूप छान येतोय. आता ती आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. अशी आपली आमटी तयार झालेली आहे. अशीच तुम्ही पण करा, एकदम म्हणजे चविष्ट होते. याची तुम्ही भाजी केलात तीसुद्धा छान होते, आमटीसुद्धा छान होते. अशीच तुम्ही पण करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर मैत्रिणींसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशा छान आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया.